दिल्लीसह महाराष्ट्र, कर्नाटक आणि केरळमध्ये पुन्हा एकदा कोरोनाचे संकट डोकं वर काढत आहे. देशभरात सध्या एक हजार पंचेचाळीस सक्रिय रुग्ण असून त्यापैकी सर्वाधिक वाढ ही या चार राज्यांमध्ये होताना दिसत आहे. त्यामुळे आरोग्य मंत्रालयाने या राज्यांना हाय अलर्टवर ठेवले आहे. ठाण्यात कोरोनामुळे एका महिलेला आपला जीव गमवावा लागला असून हा ठाण्यातील पहिला मृत्यू नोंदवला गेला आहे. मुंबईत गेल्या चोवीस तासात त्रेचाळीस नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. केरळमध्ये चारशे तीस सक्रिय रुग्ण असून ते कोरोनाचे नवे हॉटस्पॉट बनले आहे. या वाढत्या रुग्णसंख्येमुळे स्थानिक प्रशासन आणि आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. नागरिकांनी मास्कचा वापर, सामाजिक अंतराचे पालन आणि सार्वजनिक ठिकाणी सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच लक्षणं आढळल्यास तातडीने तपासणी करून उपचार घ्यावेत, असा सल्लाही देण्यात आला आहे. सद्यस्थिती पाहता पुन्हा एकदा कोरोनाचा धोका गंभीर स्वरूप धारण करू शकतो. त्यामुळे नागरिकांनी हलगर्जीपणा न करता योग्य ती काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे.